व्यवस्थित आणि सुंदर जेवण आहे. चव आहे जेवणाला.
तो एकदम सुंदर आहे. पाणी वगैरे देण्याची जी पद्धत आहे ती इथेच पहिल्यांदा बघितली.
इतना ये ज्योतिर्लिंग क्षेत्र में इतना अन्नदान बहुत अच्छा सुंदर प्रसाद है. ये घर में कैसा है ऐसा ये ग- भोजन है.
परळीतील अन्नछत्र चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून कशा पद्धतीमध्ये भाविकांना अन्न अन्नदान केलं जातं आहे. एकंदरीत पाहिलं गेलं तर याच ठिकाणी जे महाराष्ट्रातील येणारे वैद्यनाथ देवस्थानाच्या दर्शनासाठी जे आहे ते भाविक येणारे भाविक जे आहे ते दर्शन घेतल्याच्या नंतर अन्नछत्रचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी वेटिंगवरती बसतात. आणि दुसरीकडे पाहिलं गेलं तर याच ठिकाणी ज्यांना अन्नदान पैशाच्या स्वरूपातून ज्यांना द्यायचं आहे किंवा इतर ऑनलाईनच्या माध्यमातून हे ऑनलाईनच्या माध्यमातून त्यांची देणगी जी आहे या ठिकाणी स्वीकारली जाते. मात्र आता सध्या रोजच्या कशा पद्धतीमध्ये अन्नदान दि दिलं जातं या दरम्यानची वेगळी माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. कशा पद्धतीमध्ये रोजचा दिनक्रम तुमचा चालू होतो?
सकाळी साडे दहा वाजता आरती होते भाताची. आरती झाल्यानंतर
ये जय देवी जय देवी तुझिया चरणाशी माझी भक्ती भोळी, धावणी यावे तो वेळोवेळी, भोजनापूर्वी ही द्वारती गाई, अन्न त्याच्या घरचे सरणार नाही. जय देवी जय देवी जय अन्नपूर्णाही, अन्न धान्य समृद्धी सुख शांती देई. जय देवी जय देवी अन्न विना वंचित कोणी नाराहो, एवढा आशीर्वाद आम्हा तुम्ही द्याहो. दास बोले मने एवढा वर देई, अन्न विना उपाशी नाराहो कोणी. जय देवी जय देवी जय अन्नपूर्णाही.
सर्वात प्रथम जे नगद नारायण असतात त्यांना आम्ही भोजन देतो. त्यांच्यासाठी स्पेशल एक कक्ष तयार केलेला आहे. नंतर बाहेरून आले आलेल्या यात्रेकरूंना टोकन दिले जाते. गर्दी असल्यामुळे आम्ही एक ते सहा टोकन तयार केलेले आहेत. जो पहिला आला तो पहिलाच नंबर जाणार, दुसरं लेट आलेला तो सेकंड पंगतला जाणार. या पद्धतीने नियोजन केलेलं आहे आम्ही.
तर पहिलं तर आणखीन जे इकडं जे बसलेले जे स्थानिकचे लोक जे आहेत किंवा ज्यांना खरं तर दोन टायमांचं जेवण देखील दिलं जात नाही, हे तुमच्याच माध्यमातून कंटिन्यूमध्ये येणारे हे लोक आहेत का?
मागच्या सात आठ वर्ष झालं त्यांच्याकरता एक वेगळा कक्ष करून त्यांना रोज आम्ही दोन टाईम हे प्रसादी पोटभर जेवणाचे आम्ही प्रसादी त्यांना देतो.
त्यांच्याकडून देणगीची वगैरे कुठल्याही प्रकारे अपेक्षा नाही? पण
आम्ही कोण कोणत्याही अतिथी कोण देणगीची अपेक्षा करत नाहीत. प्रसाद हा द्यायचा आमचा प पहिलं प्रथम कार्य आहे. ज्या व्यक्तींना असं वाटतं आहे की अन्नदानासाठी काही द्यायचं आहे ते इथं देणगी स्वरूपात ते पावतीच्या स्वरूपात या गुप्तदानाच्या स्वरूपात देतात. त्यात काही ऑनलाईन बी देतात.
तिकडे एक पाहिलं गेलं तर किती भाविक या ठिकाणी येऊन प्रसाद घेऊन गेलेत हे आकडे आणि त्या दरम्यान धान धनराशी एक दिसते, ते एक रोजची रोज दिलं जातं का आणखीन काही?
हे डेलीचे डेली आमच्याकडे जे भाविक येतात ह्या टोकनच्या मा मार्फत आमचे ते मोजणी होते आणि जे देणगी देतात पावतीच्या रूपात त्याचं आम्ही टोटल मारून त्या दररोजचे दररोज आम्ही तिथं लिहितो.
कधी अडचण वगैरे आली किंवा कधी काही बनवण्यासाठी किंवा राशनसाठी काही अडचण, असं काही कधी एखाद्या वेळेस प्रकार?
नाही, हे बघा ना, आता त्या हिशोबानं जे दै देणगी आणि भाविक येतात त्या स्वरूपानं प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या प्रकारची अडचण येते.
लिंगांपैकी एक पाचवे ज्योतिर्लिंग प्रभू श्री वैद्यनाथांच्या पावनभूमीमध्ये सर्व शिवभक्तांचं हार्दिक स्वागत आहे. तुम्ही जे अन्न ग्रहण करत आहात तो माता अन्नपूर्णेचा प्रसाद आहे. प्रसादामध्ये तुम्हाला काही आवडत नसेल किंवा वाढण्यात जास्त झालं असेल ते तुम्ही अगोदरच आम्हाला सांगा, आम्ही ते कमी करू. प्रसादाला सुरुवात केल्यानंतर ताटामध्ये घासही शिल्लक ठेवायचा नाही. हे अन्नछत्र कोणत्याही मंदिरशी किंवा कोणत्याही व्यक्तीशी जोडले गेलेले नाही. हे फक्त आपल्यासारख्या दानदातावरच चालतं, त्यामुळे ताटामध्ये एक शीतही वाया घालवायचा नाही. बारह ज्योतिर्लिंगों में से एक पंचम ज्योतिर्लिंग प्रभु श्री वैद्यनाथ जी की पावन भूमि में आप सभी शिव भक्तों का हार्दिक स्वागत है. आप जो अन्न ग्रहण करने वाले हैं वो माता अन्नपूर्णा का प्रसाद है. प्रसादी में कुछ पसंद नहीं हो, कुछ ज़्यादा हो गया हो, आप पहले ही बोल दो, हम उसे कम करेंगे. प्रसादी शुरू करने के बाद थाली में एक निवाला भी झूठा नहीं छोड़ना है. ये ट्रस्ट किसी भी मंदिर से या किसी भी व्यक्ति से जुड़े वाला नहीं है, ये सिर्फ आप जैसी दानदाताओं पे चलता है, इसलिए थाली में बिल्कुल भी झूठा नहीं.
भोलेनाथ आणि आई असल्यामुळं ते सॉल्व बी होते. हे वारंवार चालत राहतं आहे. कधी गर्दी जास्त वाढते त्यावेळेस आम्हाला लोकांना व्यवस्थित समजून सांगणे, बसवणे हा रोजचा जो आहे हे चालतच राहतो. पण सगळ्यात मेन आईची इतकी कृपा आहे की इथला जो अतिथी आलेला आहे तो पोटभर प्रसाद घेतल्याशिवाय जात नाही.
खरं पाहिलं तर आता भाविक जे आहेत ते प्रसाद घेण्यासाठी या ठिकाणी बस बसलेले आहेत. त्या दरम्यानची ठिकाणी आपण अपडेट्स दाखवण्याचा प्रयत्न करू.
अन्नपूर्णा चॅरिटेबल ट्रस्टमध्ये सर्व शिवभक्तांचं हार्दिक स्वागत आहे. मागील गेल्या अकरा वर्षापासून इथे सकाळ संध्याकाळ नित्यनियमित अन्नदान सेवा चालू आहे. जर कुणाला एक दिवसीय अन्नदान सेवा करायची इच्छा असेल त्यांनी समोर काउंटरवर आपलं नाव नोंदणी करणं आवश्यक आहे. तसेच महिन्याला शंभर दोनशे ऑनलाईन पद्धतीने पाठवून सुद्धा तुम्ही अन्नदान सेवेत सहभाग घेऊ शकता. अन्नदान सेवेची अधिक माहिती समोर काउंटरवर दिली जाईल. श्री अन्नपूर्णा चैरिटेबल ट्रस्ट में आप सभी शिव भक्तों का हार्दिक स्वागत है. पिछले ग्यारह साल से यहाँ पर सुबह शाम नित्य नियमित अन्नदान सेवा चालू है. जिस किसी को एक दिवसीय अन्नदान सेवा से जुड़ना हो वह सामने काउंटर पर अपना नाम रजिस्ट्रेशन कर सकते हैं.
या ठिकाणी जे आहे ते महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आलेले भाविक प्रसादाचा लाभ घेत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. बऱ्याच ठिकाणी तुम्ही प्रसाद घेतला असेल, मात्र इथली काय वेगळी पद्धत तुम्हाला जाणून येईल?
इकडे स्वच्छ, व्यवस्थित आणि सुंदर जेवण आहे.
या अगोदर कोणत्या कोणत्या देवस्थानाच्या या अन्नछत्राला असं भेट वगैरे दिली, तिथं वेगळं पण आणि इथं काहीतरी वेगळं जाणून येतंय?
स्वच्छता वगैरे आहे इथे आणि चव आहे जेवणाला. बाकी ठिकाणी.
कशी अन्नाची चव वगैरे प्रसादाची आहे?
तो एकदम सुंदर आहे. मी ह्याच्या आधी गिरनार पर्वतावर सुद्धा सेवा केली आणि तिथे अन्नक्षेत्र मंडळ चालते, तिथे पण अन्न असं सुंदर असते. पण असं पाणी वगैरे देण्याची जी पद्धत आहे ती इथेच पहिल्यांदा बघितली प्रसादाबरोबर. किंवा सगळं झा जेवण झाल्यानंतर बाहेर बऱ्याच ठिकाणी पाणी प्यावं लागते, पण इथे प्रसादाबरोबर पाणी देतात. ही सोय एकदम उत्तम आहे आणि मी त्या कमिटीचे आभार मानतो.
खरं तर हे अन्नछत्र जे आहे ते सगळं देणगीच्या माध्यमातून चालतं, इथं कुठली शासकीय मदत वगैरे नाहीये, हे चालतंय. मात्र हे
हिंदी हिंदी में हिंदी में बात करता हूँ मैं। हाँ, मैं हैदराबाद से आ गया। इतना ये ज्योतिर्लिंग क्षेत्र में इतना अन्नदान बहुत अच्छा सुंदर प्रसाद है। ये घर में कैसा है ऐसा ये ग- भोजन है। इतना अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धार्थम भिक्षा देहि च माता पार्वती बोल के अन्नदान करे तो भ- सर्वत्र दान करने फल आ जाता है। ऐसा एक अन्नदान ये ये लोग कर रहे ना, बहुत बहुत ये उनको मंगल शासन कर रहा हूँ। भगवान का थोड़ा अच्छा आशीर्वाद देने के लिए मैं बात कर रहा हूँ।
या ठिकाणी पाहिलं गेलं तर जे भाविक जे आलेले आहेत, या भाविकांच्या आलेल्या प्रतिक्रिया आणि स्वच्छता बाबतीत जर गे चर्चा जर केली गेली तर या चर्चेदरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि बऱ्याच वेळेस आपण या अन्नछत्रामध्ये येऊन जे आहे ते प्रसादाचा लाभ घेतलाय, मात्र आजच्या मेनूमध्ये पाहिलं गेलं तर राईस, भाजी, चपाती आणि एक कढी जी आहे ती बनवली गेली आणि स्वादिष्ट रुचकर जेवणाचा आस्वाद या ठिकाणी भाविक घेत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, सूर्योदय मीडिया, बीड, परळी.